नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम मोकळी फडफडीत अशी भेंडीची भाजी बघणार आहोत. अशा पद्धतीने भेंडी केली तर तुमची भेंडी अजिबात चिकट होणार नाही. तर तुम्हाला ही भेंडीची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम आपण भेंडीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये काढून अशी तिला नितळत ठेवायची आहे. भेंडीला घाण माती लागलेली असते, राळ असते, त्यामुळे ती भेंडी धुवून घ्यायची आणि सर्वच भाज्या आपण बाजारातून आणल्यानंतर धुवून घ्यायच्या आहेत. आता भेंडी मी एका चाळणीमध्ये नितळत ठेवत आहे आणि भेंडीतील पाणी नितळोसपर्यंत मी इथे कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा एकदम असा बारीक चिरून झालेला आहे. आता हिरवी मिरची घ्यायची आहे. इथे मी तीन हिरवी मिरची घेतलेली आहेत आणि देठं काढून हिरवी मिरची घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट घातलं तरी देखील चालेल, पण इथे मी हिरवी मिरची घातलेली आहे जेणेकरून हिरवी मिरची भाजीतून अलगद काढता येते. आणि आता इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण देखील छान चेचून घ्यायचा आहे. लसूण थोडा आपल्याला जाडसर असा चेचून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला दाखवत आहे. आता लसूण चेचून झालेला आहे, तो मी एका वाटीत काढून घेते. आणि आपण जी नितळत भेंडी ठेवलेली होती ती आपल्याला पुसून घ्यायची आहे, जेणेकरून जे भेंडीला कूस असते ते आपल्याला भेंडी चिरत असताना हाताला लागू नये म्हणून ती आपण पुसून घ्यायची आहे. आणि इथे मी सगळ्या व्यवस्थित व्यवस्थित सगळी भेंडी पुसून देखील घेतलेली आहे. मला पाहिजे त्या साईजमध्ये आणि पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही भेंडी चिरून घेऊ शकता. इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे.
माझी भेंडी सर्व चिरून झालेली आहे. तर आता एका साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला इथे दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे, हिरवी मिरची टाकायची आहे आणि नंतर कांदा टाकायचा आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भात थोडासा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. इथं आपल्या सर्व मसाले भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जी चिरून ठेवलेली भेंडी होती ती भेंडी टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहे. याच्यावर लगेच झाकण ठेवायचं नाही. भेंडी एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. काही जण असं म्हणतात की भेंडीवर झाकण ठेवायचं नाही, तर पहिले एक दोन तीन मिनटे झाकण ठेवायचं नाही, परत दोन मिनटे झाकण ठेवायचं आणि भेंडी चांगली अशी थोडीशी वापरली पाहिजे. ते पाण्यात ती वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही, कारण भेंडीला स्वतःचं मॉइश्चर असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी घालाय ॲड करायचं नाही. आणि लसूण आपल्याला वरून असाच टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा वास भेंडीला छान लागतो. आणि आता भेंडी परतून घेऊन आपण त्याच्यावर एक दोन मिनटे झाकण ठेवूयात. भेंडी छान अशी आपली वापरलेली आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर भेंडीवर झाकण ठेवायचं नाही आहे, भेंडी तशीच ठेवायची आहे. एक दोन मिनटं परत तिला शिजवून द्यायची आहे. भेंडी शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट भाजून घेतलेला आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आणि आता भेंडीवर झाकण ठेवायचं नाही आहे, भेंडी अशीच भाजून घ्यायची. आता तुम्हाला ती थोडीशी गिळगिळीत दिसत आहे, पण कूट टाकल्यानंतर आपण एक दोन मिनटं तिला शिजवून दिल्यानंतर एकदम अशी मोकळी झालेली आहे. बघा, तुम्हाला भेंडी अजिबात चिकट दिसत नाही. तर अशा प्रकारे भेंडीची सुकी भाजी तुम्ही करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.